लातूर जिल्ह्यातील औसा येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत विकास हा आपला मुख्य अजेंडा असल्याचे स्पष्ट केले. आरोप प्रत्यारोपांना आपण कधीही महत्त्व देत नसल्याचे सांगतानाच त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामे गतीने करण्यावर भर दिला. देशभरातील निवडणुकात सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, त्यांची आठवण करून देत त्यांनी बिहारच्या उदाहरणाचा उल्लेखही केला. त्यासोबतच विरोधकांची अवस्था नाचता येईना अंगण वाकडे अशी झाल्याची टीकाही केली.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत राजकीय घडामोडींना वेगळे वळण मिळाले. सभेत बोलताना त्यांनी सर्वप्रथम स्पष्ट केलं की मी आरोप प्रत्यारोपांना कधीच महत्त्व देत नाही. माझी भूमिका नेहमी विकासाच्या पाठीशी असते. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू असल्याचेही त्यांनी नमूद करताना सांगितले. विरोधक काहीही बोलत, पण त्यामुळे आमच्या कामावर परिणाम होत नाही. ते म्हणाले, देशभर निवडणुका सुरू असताना प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार असतो. बिहारमध्ये तर तेजस्वी यादव यांनी निवडून आल्यानंतर प्रत्येक घरात नोकरी देऊ असे मोठमोठे आश्वासन दिले होते. पण आश्वासन देणं आणि ते पूर्ण करणं यात फार मोठा फरक असतो, असे टोमणे यावेळी अजित पवार यांनी लावले. त्यानंतर विरोधकांची अवस्था नाचता येईना अंगण वाकडे असल्याची टीका करत त्यांनी म्हटलं की बारामतीत बिनविरोध आठ जण निवडून आले, पण आम्ही कुणालाही दमदाटी केली नाही. अनेक वर्षांनंतर निवडणुका होत असल्यामुळे तिकीट मागणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे काही ठिकाणी युतीने एकत्र लढता आलं नाही, पण राज्यात आपण एकत्रच आहोत आणि निवडणुकीनंतर सगळं स्पष्ट होईल, असे अजित पवार यांनी सांगितलं.
मला मी माझी भूमिका मांडतो. विरोधकांनी काय त्याच्यावर टीका करावी तो त्यांचा अधिकार आहे, तो संविधानाने दिलेला आहे, लोकशाहीमध्ये आहे. त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्याबद्दल काय मा मी जे काही आहे ती वस्तुस्थिती सांगतो. ह्याच्या उपर आरोप प्रत्यारोप तर त्या ठिकाणी होणार. मी आरोप प्रत्यारोपाला महत्त्व देत नाही, मी विकास कामाला महत्त्व देतो. आत्ता देखील तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल, सकाळचं माझं तिकडं परतूरचं भाषण ऐकलं असेल. आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला त्या भागातले प्रश्न सोडवायचे आणि केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, त्या शहराच्यामध्ये जे काही मूलभूत गरजा असतील त्या पूर्णत्वाला न्यायच्या आणि त्या नेत असताना सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. विकास हेच आमचा अजेंडा आहे, विकास हे आमचं ध्येय आहे.
मतदारांना धमकावलं असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे दानवेंचं, तुम्ही मत मत देण्यासाठी.
कशाबद्दल धमकवलं? कशाला धमकवलं? अहो आता सगळेजण तुम्ही बघताय ना देश पातळीवरच्या निवडणुका, प्रत्येकजण सांगतात आमचं सरकार आलं. तर त्या बिहारमध्ये तर तुम्हाला आठवत असेल, तेजस्वीने तर सांगितलेलं होतं की आमचं सरकार येऊ द्या, प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक सरकारी नोकरी देतो म्हणले होते ना, म्हणले होते का नव्हते? प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे ना. कुणाचं म्हणण्याला महत्त्व द्यायचं आणि कुणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायचा ही जनता ठरवत असते.
जनता शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, ती त्या ठिकाणी मतदान करत असते.
बिनविरोध जे आलेले आहे ते भाजपनं सेटलमेंट करून, पैशाची देवाणघेवाण करून बिन बिनविरोध आलेले आहेत, असं एक म्हणणं आहे.
मी आपल्याला सांगतो, आपल्या एक मराठीमध्ये म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. त्याच्यामध्ये बिनविरोध आलेले आहेत याचा अर्थ तिथं समोरच्या बाजूने कुणी फॉर्म भरले नसतील असं कुणी दाखवावं की कुठं दमदाटी झाली, फॉर्म भरून दिला नाही, असं नाही आहे. त्याच्यामध्ये आता लोकांच्या समोर काय सांगायचं, अरे तुम्हाला उमेदवार देखील समोर देता येत नाही, ते बिनविरोध. आता काल माझ्या बारामतीत आठ जागा राष्ट्रवादीच्या बिनविरोध आल्या, म्हणजे काय आम्ही तिथं दमदाटी केली?